सध्या दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू असतानाच नवी मुंबईमध्ये चक्क बारावीच्या उत्तरपत्रिकाच एका शाळेच्या मागे फेकण्याचा प्रकार समोर आलाय. उत्तरपत्रिका कॉमर्स शाखेच्या असल्याचा मनसेकडून पर्दाफाश करण्यात आलाय. कळंबोलीमध्ये हा प्रकार उघडकीस आला आहे. मनसेच्या कार्यकर्त्या आदिती सोनार यांनी हा प्रकार समोर आणलाय. बारावी बोर्डाच्या उत्तरपत्रिका चक्क रस्त्यावर फेकण्यात आल्या आहेत. मनसेकडून हा प्रकार समोर आलेला आहे. कॉमर्सच्या उत्तरपत्रिका असल्याचं म्हटलं जात आहे. कळंबोलीच्या रस्त्यावर उत्तरपत्रिका सापडलेल्या आहेत. मनसेकडून हा सगळा प्रकार उघडकीस आणलेला आहेत. दहावी आणि बारावीच्या परीक्षा सुरू आहेत, मात्र नवी मुंबईमध्ये बारावीच्या उत्तरपत्रिकाच एका शाळेच्या मागे फेकून देण्यात आल्या. आता या सगळ्या संदर्भामध्ये शाळेची आणि त्या सह त्या केंद्राची चौकशी होणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल.